प्रगतीचळवळ युट्यूब चॅनलच्या दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. आपण आज प्रजा गट प्रमुख श्री प्रदीप झणझणे यांच्याशी शिक्षण व्यवस्था या विषयी बोलत आहोत. नमस्कार सर.
धन्यवाद.
आपले प्रगतीचळवळ युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
शैक्षणिक वर्ष 2025-26 हे सुरू झालेलं आहे आणि निश्चितपणे विद्यार्थ्यांचं खूप चांगल्या पद्धतीने राज्य शासन आणि प्रशासन किंवा शिक्षक वर्ग यांनी चांगल्या पद्धतीने स्वागत केलेलं आहे.
हो. हा.
मला सांगा, शिक्षण जे आहे, आपल्या दृष्टीने शिक्षण म्हणजे काय किंवा सर्वसामान्यांपर्यंत शिक्षण पोहोचवण्यासाठी राज्य सरकार यशस्वी झाले का?
तुम्हाला सांगतो, हे आता मी नवीनच बघितलं, जे काय आता घडतंय की शाळा सुरू होणार आहे, मुलांचा विद्यार्थ्यांचा पहिला दिवस शाळेचा जून महिन्यातला, आणि सगळे सरकार हे लोकप्रतिनिधी हजर असतात तिथं. चांगली गोष्ट आहे, वाईट काहीच नाही. पण मी म्हणतो ऍडमिशन मोफत आहे असा दाखला घेऊन जर ते तिथं उभे राहिले, खाजगी असू द्या संस्था नाहीतर सरकारी असू द्या, तिथं जर ते पुष्पगुच्छ घेऊन उभे राहिले की मुलांनो या, तुम्हाला आम्ही पूर्णपणे मोफत शिक्षण देणार आहोत, तर ते खरंच त्या उभं राहण्याला खूप मोठं वलय आहे. ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत आणि ही परिपूर्णता त्यावेळी म्हणता येईल. असंही ठीक आहे, पण काय त्याच्यामध्ये अर्थ नाही, काय सगळं विकत घेतल्यागत शिक्षण नाही झालं पाहिजे. एकीकडे इकडं मोरीचा ते बोळा बंद करायचा आणि इकडे दरवाजा उघडा ठेवायचा, असा ह्या शिक्षणाचा बाजार सुरू आहे सगळीकडे. खाजगी शिक्षण संस्था ज्यांनी काढल्यात त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे. ते काम खायचं काम नाही शिक्षण संस्था उभी करायची म्हणजे, पण सरकारने त्यांना अनुदान द्यावं, त्या पालकाला त्याचा भुर्दंड बसू नये. एकीकडे जिल्हा परिषद शाळा उभ्या करायच्या, तिथं मोफत शिक्षण आहे म्हणून सांगायचं, तिथं शिक्षणाचा दर्जा पूर्णपणे घसरलेला आहे. पालक मुलं आपली तिथं दर्जा घसरलेला आहे शिक्षण म्हणून चांगल्या शाळेत घालतात, चांगल्या शाळेत घालायचं म्हणलं खाजगी संस्थेत तर तिथं पैसे द्यावे लागतात. मग ह्या सगळ्या सरकार असेल, लोकप्रतिनिधी असतील, कोणी ज्यांनी स्वागत केलं त्यांनी पुढच्या वेळी ऍडमिशनचे का दाखले घेऊन उभे राहावे तिथं की हे धरा मुलांनो, या तुमचं स्वागत आहे, गुलाबाचं पुष्प द्यावं, ते दाखला द्यावा सवलतीचा, आणि तुम्हाला पूर्णपणे मोफत शिक्षण आम्ही देत आहोत, या स्वागत आहे तुमचं. तर ह्या स्वागताला महत्वपूर्ण एक अर्थ राहील.
म्हणजे हे इव्हेंट आहेत आणि शिक्षणाचं जे उदात्तीकरण झालेलं आहे ते पैशासाठी, म्हणजे शिक्षणातून पैसा कमवण्याचं जे साधन आहे हे अलीकडच्या काळामध्ये वाढलेलं आहे.
हो, बरोबर.
तुमचा स्पष्ट म्हणजे इंटेन्शन तुमचं जे आहे की शिक्षणाच्या नावाखाली पैसे कमवण्याचं साधन त्याचं उदात्तीकरण होत आहे आता.
हो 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 हो
मला सांगा, शिक्षण म्हणजे आजच्या काळामध्ये गरीब व मध्यमवर्गीय विद्यार्थ्याला शिक्षण घेणं कठीण झालंय किंवा कर्ज बाजारी, शिक्षणामुळे कर्ज बाजारी प्रमाण वाढलेलं आहे.
हो.
ह्याच्या पाठीमागं म्हणजे खाजगीकरण, म्हणजे शिक्षण क्षेत्र असो, आरोग्यातलं आरोग्य क्षेत्र असो किंवा खाजगी उद्योग असो, म्हणजे भांडवलशाही म्हणतो आपण, यामध्ये सर्वसामान्यांनी नेमकं काय केलं पाहिजे?
हो. हो. हो.
सर्वसामान्यांना आता ह्याच्यामध्ये सर्वसामान्यांनी काय करण्यापेक्षा सर्वसामान्य एक करू शकतो, फक्त त्याला एकच अधिकार दिलेला आहे महत्वाचा, आणि त्या दिवशी त्यानं जागरूक राहिलं पाहिजे, ते म्हणजे निवडणूक.
निवडणूक.
आणि त्या निवडणुकीच्या दिवशी किंवा इतरही 5 वर्ष आंदोलनं केली पाहिजेत, चळवळी उभ्या केल्या पाहिजेत आणि सरकारला जेरीस आणलं पाहिजे, सरकारला झोपेतून जागं केलं पाहिजे आणि त्यांना सांगितलं पाहिजे की तुम्ही ह्या पळवाटा पहिल्या बंद करा. ज्याचं हे आता ज्याच्याकडे जास्त पैसे असतील तो चांगल्या शाळेत ऍडमिशन घेतो, लाखो कोट्यवधी रुपये खर्च करतात आपल्या मुलासाठी.
शिक्षण ही श्रीमंताची मक्तेदारी झाली.
पण हा भांडवल, ज्याच्याकडे पैसे आहेत तो चांगलं शिक्षण घेणार, ज्याच्याकडे चांगले पैसे आहेत तो चांगल्या दवाखान्यात उपचार घेणार, ज्याच्याकडे पैसे नाहीत तो सरकारी दवाखान्यात मरून जातो, कारण त्याला पूर्ण सुविधा तिथं मिळत नाही.
बरोबर.
तसंच शिक्षण संस्थेत झालेले, सरकारी शिक्षण संस्थेत झेडपी शाळा असतील, आज ते मरगळी झालेले आहेत, मग तिथं त्यांचा दर्जा कसा उंचवायचा हे सरकारने इकडे बघितलं पाहिजे. सामान्य लोकांनी काय करण्यापेक्षा सरकारने इथं काहीतरी करण्याची गरज आहे, हे सरकारने केलं पाहिजे. कारखानदारी, आता माळेगाव कारखाना आपण बघतोय, सहकारी कारखाना आहे तो, त्याची निवडणूक लागते, ठीक आहे ना, अडचण नाही काय, निवडणुका लागल्या पाहिजेत, ते काय हारजीत होत असते. पण खाजगी कारखाने का, कशासाठी पाहिजेत खाजगी कारखाने? सहकारी का मोडीत काढली, का मोडीत काढल्या जात आहेत? तर हे नाही झालं पाहिजे. आणि शेतकऱ्यांना एकसारख्या सहकारीमध्ये वेगळा दर भेटतो, खाजगीमध्ये वेगळा दर भेटतो, हे कोणी केलं? ही विषमता काय आहे? तर ह्याच्याकडे जनसामान्यांनी सुद्धा लक्ष दिलं पाहिजे आता. आणि सरकारचं हे परम कर्तव्य आहे, सरकारला सगळं माहीत आहे आणि सरकारने आता जनसामान्यांचा आवाज ऐकला पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे.
तुमचा माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा आपण विषय काढला. सहकार तत्व, सहकारी तत्वावर चालणाऱ्या ज्या संस्था आहेत त्याच्यामध्ये राजकारण आणि राजकारण आणण्यापाठीमागे खाजगीकरणाचा डाव असो किंवा भांडवलशाही असो, एक अर्थकारण म्हणतो आपण, तसं प्रत्येक क्षेत्रामध्ये पैसा हा सर्वोच्च झालेला आहे. समाजामध्ये नवरा बायकोचं नातं सुद्धा आता पैशावरतीच जास्त झालेलं आहे. म्हणजे पैसा हा सर्वोच्च जर स्थानी असेल तर मला वाटतं नैतिक मूल्यांची घसरण झालेली आहे, गुणवत्ता ढासळलेली आहे. बंग यांचा एक शोध निबंध आहे, त्यांनी एक सर्वेक्षण आता केलं की त्याच्यामध्ये 53% नागरिक किंवा ह्या शिक्षण व्यवस्थेमध्ये जी लोक आहेत ती कुपोषित आहेत, बरोबर ना? मग ही कुपोषित व्यक्तिमत्व समाजासाठी जर घातक आहेतच, परंतु शिक्षण व्यवस्थेमध्ये, आरोग्य विभागामध्ये किंवा कर्मचारी किंवा राजकारणामध्ये ही जर कुपोषित व्यक्तिमत्व काम करत असतील तर ती मला वाटतं दिशाहीन असतील. या बाबतीत काय सांगाल?
आता तुम्हाला सांगितलंच मी, ह्याच्यामध्ये पहिलं कुपोषित जर कोण असेल तर तत्वाने विचाराने म्हणलं तर सरकार, कारण सरकारने ह्या गोष्टी ह्या दूर केल्या पाहिजेत.
म्हणजे सर्वच पक्ष आणि राजकीय नेते.
दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतो, सकाळी मी बाबा महाराज सातारकरांचं कीर्तन ऐकत होतो, ते सांगत होते की मी आता कुठेही असा रस्त्यात उभं, आता ते गेलेले आहेत, आपल्यात नाही आहेत ते आता दुर्दैवाने, परंतु ते सांगत होते, कीर्तन त्यांचं सांगत होते की प्रवचनामध्ये की मला आता कुठेही रस्त्यात मध्ये असं कुठेही उभे राहता येणार नाही, कुठेही मी चुकीच्या काही गोष्टी करू शकत नाही. का का करू शकत नाही? तर आता माझ्यावर जबाबदारी आहे.
माझ्या म्हणजे त्यांच्याकडे बघितलं, त्यांचं जे असामान्य कर्तृत्व आहे त्याच्यातून त्यांना मिळालेला तो दर्जा आहे, ते पद आहे, अलौकिक एक पद आहे, प्रतिष्ठित एक पद आहे की ते असामान्य
व्यक्तिमत्व आहे.
असामान्य पदापर्यंत जाऊन पोहोचलेले आहेत. त्यामुळे त्या पदाची जबाबदारी खूप मोठी आहे. त्याप्रमाणेच माझ्या असं डोक्यात आलं की शिक्षक ही सुद्धा एक मोठं पद आहे आणि मी आदर करतो शिक्षकांचा. शिक्षक म्हणजे गुरुच आणि गुरु हा सगळ्यात मोठा असतो, सर्वत्र मानाचं स्थान असतं गुरुसाठी. तर शिक्षकांनी सुद्धा पूर्वीचे शिक्षक, आताचे शिक्षक, आता आम्ही ज्यावेळी शाळेत जात होतो त्यावेळी आम्हाला शिक्षक सांगायचे, बाबा मुलांनो घरून निघाला की घोड्याला झापडं लावतात, अशा पद्धतीने घरातून थेट शाळेत यायचं, मध्ये इकडं तिकडं कुठं बघायचं नाही, मोहक वस्तू असतात बाजारात, कुठेही बाजारपेठेकडे बघायचं नाही, सरळ झापडं लावतात त्याप्रमाणे सरळ चालत घरापासून शाळेत यायचं, शाळेतून घरी जायचं. इथपर्यंत चांगले एकदम सांगत होते. आताही काही शिक्षक चांगले आहेत, सगळेच वाईट आहेत असा विषय नाही, परंतु शिक्षकांना ही जबाबदारी येते. आता तुम्हाला सांगतो, माझंच सांगतो उदाहरण. मी आता एक 10 वर्ष झालं शिवसेनेचा तालुका प्रमुख म्हणून काम करत होतो, त्याच्या अगोदर 10 वर्ष समाजसेवा करत होतो. आता मी कुठल्या राजकीय पक्षात नाहीये, प्रजागट म्हणून मी कार्य करतोय. जवळपास 20 एक वर्ष माझी इनिंग सुरू आहे सामाजिक कार्याची.
सामाजिक काम.
तर मला सुद्धा एक जर मी आता स्टेटसला जर एखादं हिंदी गाणं ठेवायचं म्हटलं तर मला 100 ठिकाणाहून फोन येतात लगेच. म्हणजे मागे मी एकदा ठेवलं होतं, वाटलं मला ठेवावं, ठेवलं तर 100 जणांचे फोन आले की आता हे बरोबर वाटत नाही, कारण तुमचं काम एका चांगल्या लेवलला गेलेलं आहे आणि तिथं हे आता गाणं स्टेटस वगैरे असं ते चांगलं दिसत नाही. म्हणजे काय होतं, बाबा महाराज सातारकर म्हटले तसं एक पद आलं तुम्हाला तुमच्या कर्तृत्वामुळे, तिथं दर्जा प्राप्त होतो, तो दर्जा अढळ राहिला पाहिजे, तो दर्जा प्रतिष्ठित राहिला पाहिजे, तसाच राहिला पाहिजे तो प्रतिष्ठित. त्यासाठी आपल्याला त्या चौकटीत राहावं लागतं. ही चौकट खूप महत्वाची असते. बाबा महाराज सातारकरांचं हे वाक्य आहे की मी चौकटीत मला राहावं लागतं, पण ही चौकट सुरक्षित आहे, ही पुढच्या समाजासाठी, पुढील पिढ्यांसाठी ही चौकट सुरक्षित ठेवावं लागते, मला काही गोष्टींचा त्याग करावा लागतो, असं त्यांचं म्हणणं आलं. आणि ती गोष्ट बरोबर आहे. आणि मी सुद्धा ती आता थोडंसं माझ्या ह्याच्याप्रमाणे मी काही गोष्टी टाळतो, लोक सांगत असतात मी टाळत असतो. काही शिक्षण बघतो स्टेटस काय ठेवतो आपण, स्टेटस हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. पहिले शिक्षक काय होते, आताचे शिक्षक काय आहेत, पहिले चांगले होते, पहिले काही ह्याच्यामध्ये आम्ही बघितले सगळेच चांगले नव्हते, आताही सगळेच चांगले नाहीत, सगळे वाईट नाहीत. हे दर्जा जो आहे तो सुधारला गेला पाहिजे. सकाळी मला एक जण भेटले होते म्हणून हा विषय माझ्या लक्षात आला की शिक्षण क्षेत्राविषयी आपल्याला जास्त लक्ष देण्याची गरज आहे.
एक पालक भेटले होते, ते म्हटले दाखला घेण्यासाठी 500 रुपये संस्थेनं मागितले. म्हटलं का मागितले? दाखला घेण्याचे फार फार तर झेरॉक्स त्याचे काय एक कॉपीचे होतील 5 रुपये 10 रुपये त्यांनी नक्की घेतले पाहिजेत त्याचे खर्च. 500 रुपये कशासाठी मागितले? अवास्तव खर्च शिक्षण संस्थांनी बंद केला पाहिजे. आता माझी स्वतःची मुलं मी तुम्हाला सांगतो, उगाच नाही तर मी काहीतरी खोटं सांगायचं इथं येऊन असं नाही. माझी स्वतःची मुलं इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकतात. का शिकतात? तर ह्याचं हे दर्जा ढासळलेला आहे सरकारी शाळांचा, इकडे घालावं लागते. पण आज 2-3 वर्ष ती शाळेत इंग्लिश मीडियम मध्ये जात आहेत. परंतु आज मला थोडंसं क्लिक झालं कुठंतरी की आपण शिक्षण क्षेत्राविषयी थोडंसं बोललं पाहिजे आणि आपला जबाबदारीने ह्याच्यामध्ये काम करण्याची गरज आहे आणि त्या दृष्टीने मी सुरुवात केलेली आहे. तर त्या झेडपींना सुद्धा, झेडपी शाळांना सुद्धा चांगले दिवस आले पाहिजेत आणि नुसतं शिक्षकांना ह्याच्याविषयी समाधान वाटेल की प्रदीप झणझणे आता ह्याच्यामध्ये लक्ष घालतील, परंतु ही नुसतं लक्ष घालून विषय नाही, पोरं ऍडमिशनला आणून उपयोग नाही. तिथं पोरं ऍडमिशनला आणल्यानंतर ती शेवटपर्यंत तिथं टिकली पाहिजे, त्यांचा दर्जा सुधारला पाहिजे, अबाधित राहिला पाहिजे, पोरं चांगली शिकली पाहिजेत. मोफत शिक्षण आहे ते, मग कशाला जातील पोरं इंग्लिश मीडियमला? हे दोन पर्याय उभे करून ठेवले. एक तर सरकारनंच ती परतीचा दर कापून टाकला पाहिजे, सरकारने अनुदान द्यावं इंग्लिश मीडियमला, ह्या गोष्टी आहेत. पण त्या लोकांनी सांगितलं दाखल्यासाठी पैसे घेतले जातात, ही गोष्ट बरोबर नाही. मला जसं क्लिक झालं तसं मी तुम्हाला कॉल केला. प्रगती चळवळचे संपादक प्रमोद सस्ते यांना सकाळी मी कॉल केला की आज आपल्याला शिक्षण क्षेत्राविषयी थोडीशी बातचीत करायची आहे आणि फलटण तालुक्यातील नागरिकांना ह्याविषयी थोडंसं आपल्याला संबोधित करायचंय, थोडेसे विचार आपले जे आहेत आणि त्या अन्वये मी सांगू इच्छितो फलटण तालुक्यातील जनतेला की इथून पुढे शिक्षण क्षेत्रात जरी कोणतीही अडचण आली, इतर आता आपण तर प्रजा गटाच्या मार्फत कोणत्याही अडचणी सोडवतोय, विषयच नाही काय त्याच्यामध्ये, पण स्पेसिफिक आज मला सांगावंच वाटतंय की शिक्षण क्षेत्राविषयी कोणतीही अडचण आली तर प्रजा गटाच्या कार्यालयाशी 100% संपर्क करावा. माझा मोबाईल नंबर 8600138961 असा आहे. तुम्ही ह्या नंबरवरती मला कॉल करा, मी तुमच्यासाठी बांधील आहे. फलटणमध्ये ICICI बँकेसमोर आपलं प्रजा गटाचं जनसंपर्क कार्यालय आहे. ते विद्यार्थी, पालक, शिक्षक सर्वांसाठी कायम उपलब्ध असणार आहे. तर तुम्ही पण सर्वांनी आपापलं पद, आपला आदर्श, शिक्षकांनी सुद्धा आपलं पद जे आहे ते आदर्श म्हणून मुलांनी आदर्श घेत असतात शिक्षकांच्याकडून.
तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने सांगताय की पदाची प्रतिष्ठा असते. शिक्षक हे जे पद आहे त्या पदाची जी प्रतिष्ठा आहे त्या जबाबदारी, त्या प्रतिष्ठेला एक जबाबदारी आहे.
हो हो हो
जसं आपण बाबा महाराजांचं उदाहरण दिलं की ते एक चौकट आहे, त्याच्या मर्यादा आहेत, त्या मर्यादांचं पालन करणं, आचरण करणं अतिशय आवश्यक आहे आणि ते समाजाला अतिशय योग्य दिशेने घेऊन जाणार असतं.
हो हो मर्यादा आहे, अगदी बरोबर, बरोबर.
तुमचा आदर्श हे येणारी पिढी घेत असते. तुम्हाला 24/7 लोक बघत असतात आणि त्याचं भान हे शिक्षकांनी ठेवणं काळाची गरज आहे.
बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
आणि दुसरा एक आपण मुद्दा उपस्थित केला की शिक्षण क्षेत्रामध्ये जी स्पर्धा आहे खाजगी विरोधात सरकारी शाळा, ह्याच्यामध्ये मानसिक विकृती जी पैसा कमावणे, बरोबर ना?
हो,
शिक्षकांनी नाही म्हणलं पाहिजे की मला एवढा पगार मिळतो, आठवा वेतन आयोग आता लागू झालेला आहे, लागू होईल तर तेवढंच माझं काम आहे, 4 तास 5 तास ती माझी जबाबदारी संपली, असं न होता खाजगी क्षेत्रामध्ये सुद्धा जे शिक्षक आहेत, जी शिक्षण संस्था आहे, ह्यांच्यामध्ये निकोप स्पर्धा ही गुणवत्ता वाढीसाठी लागली पाहिजे.
तुम्हाला मी सांगतो, मी सॉफ्टवेअर फील्डमध्ये 15 वर्ष काम केलेलं आहे. 6 वाजल्यानंतर आमचा जॉब संपलेला असतो, 10 ते 6. तरी सुद्धा मी हा फलटण तालुका जिल्हा बँकेचा पूर्ण कॉम्प्युटरायझेशन आम्ही केलेलं आहे, आमच्या टीमनं केलेलं आहे. ह्याच्यामध्ये महत्वाचा रोल मी केलेला आहे इथं फलटण तालुक्यामध्ये जिल्हा बँकांसाठी. माझ्या 6 वाजल्यानंतर 9, 10 किती वाजू देत, कुणाला काय अडचण असेल, शाखा उघड्या असायच्या, क्लोजिंग असते, काय मंथ एंडिंग असते, तर त्यावेळी आम्ही घरून येऊन स्वतः काय अडचणी असतील लोकांच्या त्या सगळ्या सोडवल्यात बँकेत. ज्या टेक्निकल त्यांना कॉम्प्युटर संदर्भातल्या ज्या सॉफ्टवेअरच्या काही अडचणी येत होत्या, आम्ही टायमिंग कधी बघितला नाही. सेवा एक गोष्ट महत्वाची आहे की सेवा महत्वाची आहे. आज सुद्धा तुम्ही बघा, आज मी प्रजागट म्हणून कार्यालय उघडले. कशासाठी उघडले? फलटण तालुक्याला सेवा देण्यासाठी. ह्याला 1 रुपया मला पगार नाही ह्या कार्यालयाला, पण पूर्णपणे 24 तास, 12 महिने 24 तास हे कार्यालय सुरू आहे. ही सेवा आहे. तर इथं प्रत्येकानं कोणी पगारासाठी काम करतोय असं कोणी शिक्षक असेल, कुठला इंजिनियर असेल, कोण आणखीन डॉक्टर असेल सरकारी, पगारासाठी काम करू नका, शिक्षक सेवा द्या. नाव ऑटोमॅटिक तिथं चांगलं तुमचं जे काम आहे ते दिसून येतं.
तुमचं अतिशय चांगलं उदाहरण, तुमचं एक प्रजागट प्रमुख म्हणून तुमचं अतिशय चांगलं उदाहरण आपल्या प्रेक्षकांसमोर समर्पित आहे. म्हणजे समर्पित व्यक्तिमत्व, एखादं काम ज्यावेळेस आपण हाती घेतो त्या कामाला वेळ देणं, त्या कामाशी समर्पित राहणं, डेडिकेशन आणि सगळ्यात महत्वाचं त्या कामावरती प्रेम करणं, ही खरी शिक्षण व्यवस्थेची उपलब्धता आहे.
बरोबर.
त्या शिक्षण व्यवस्थेतनं एखादं सर्टिफिकेट मिळालं म्हणजे कुणी सुशिक्षित होतो हा जो अर्थ लावला जातो, हा जो निकष आहे तो खोटं ठरवणारं व्यक्तिमत्व म्हणजे प्रजागट प्रमुख श्री प्रदीप झणझणे. आणि साक्षरता त्या कामाविषयी डेडिकेशन दिल्यानंतर त्यातनं प्रोडक्टिव्ह काम करणं हे अतिशय महत्वाचं आहे. त्याचंच आदर्श मूर्तिमंत उदाहरण म्हणजे श्री प्रजागट प्रमुख. निश्चितपणे शिक्षण व्यवस्थेतनं प्रदीप झणझणे हे तयार झाले पाहिजेत, तर त्या शिक्षकांचं योगदान हे फळाला येणार आहे. आजच्या बद्दल एवढंच. निश्चितपणे आपण आपल्या मला फोन करून बोलवलं आपल्या चॅनलसाठी आपला जो मुक्त संवाद आहे तो उपलब्ध केला आणि आपले चांगले मोलाचे विचार आपण समाजासाठी देत आहे, त्याबद्दल खूप खूप आभार आहे.
धन्यवाद. आपण हे बोलवल्यानंतर लगेच इथं आलात आणि महत्वाचं म्हणजे तालुक्यासाठी, तालुक्यातील पालकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी हे महत्वाचं आहे. शिक्षकांसाठी देखील हे महत्वाचं आहे. शिक्षक माझे काही शत्रू नाही, परंतु योग्य मार्गदर्शन, योग्य आदर्श आणि विद्यार्थी पालकांना येणाऱ्या अडचणी आणि जे लोकप्रतिनिधी आहेत, सरकार आहे, यांनी सुद्धा हे जे पैसे लागत आहेत शिक्षणासाठी, हे इकडे लक्ष दिलं पाहिजे. हॉस्पिटलमध्ये विनाकारण पैसे लागतायत, मोफत सेवा द्या ना. 5 लाखापर्यंत मोफत म्हणायचं, पण तिथं सेवा कुठं मिळतात? नाहीत मिळत सेवा. आणि ज्याच्याकडे पैसे असतात तोच जातोय ना, मग चांगली सेवा घेतोय. ज्याच्याकडे नाही तो मरतो मग इथं सरकारीमध्ये.
आज तालुक्यामध्ये
ह्या गोष्टी नाहीच झाल्या पाहिजेत.
एक मोफत सेवा देणार आरोग्य केंद्र जे आहे BK Yadav यांनी ओपन मगाशी झालेलं आहे.
हो. हो.
आपल्याला वैयक्तिक नाही बोलायचं, परंतु डॉक्टर झाल्यानंतर त्या डॉक्टरचं शिक्षण घेण्यावरती आपण जर कोट्यावधी रुपये खर्च करत असेल तर ते कोट्यावधी रुपये खर्च केलेले माघारी मिळवण्यासाठी हा जो व्यवसाय आहे, ह्या व्यवसायात शिक्षण पद्धती जी विकसित होते त्याला आपला विरोध आहे, त्या वृत्तीला विरोध आहे.
बरोबर.
शिक्षण व्यवस्थेमध्ये हे जे दिशाहीन शिक्षण व्यवस्था झालेली आहे त्याच्या बाबतीत आपलं एक आदर्श मूर्तिमंत उदाहरण प्रजागट प्रमुख आपण निश्चितपणे आपल्या चॅनलवरती आलाय. ह्या विषयावरती गांभीर्याने आपण चर्चा केली, आपला मुक्त संवाद झाला, त्याबद्दल मी खूप आभारी आहे.